थांबा, सावधान. तुम्ही एखादी फेक वस्तू घेताय जर त्या वस्तूवर GI Tag नसेल तर. मग GI Tag काय? GI Tag म्हणजे एखादं उत्पादन त्या प्रदेशात किंवा त्या प्रदेशातल्या लोकांनी अनेक वर्ष वापरलेल्या किंवा जपलेल्या पद्धतींनुसार तयार झालं असेल तर अशा प्रकारच्या उत्पादनांना जी आय म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन्स असा टॅग देण्यात येतो. सन दोन हजार तीन पासून भारत सरकारने ही पद्धत सुरू केली. भारतामध्ये या पद्धतीनुसार दिला गेलेला पहिला टॅग दार्जिलिंगच्या चहाला दिला गेला होता. महाराष्ट्रातलं पहिलं उत्पादन सोलापुरी चादरचं होतं. GI Tag भारतामध्ये जी आय कायदा एकोणीसशे नव्याण्णव नुसार जारी केला जातो. यामध्ये चेन्नई स्थित असलेलं डी पी आय आय टीचं ऑफिस या प्रकारचे GI Tag इश्यू करतं. आतापर्यंत बऱ्याच उत्पादनांना असे GI Tag दिले गेले आहेत. त्यामुळे तुम्ही कुठे फिरायला गेले, तुम्हाला काही विकत घ्यायचं असेल तर त्याची जेन्युनिटी किंवा सच्चाई तुम्हाला या जी आय टॅगनुसार कळू शकते. त्यामुळे जागो ग्राहक जागो आणि योग्य उत्पादनं घ्या आणि अशा फेक प्रोडक्ट्सपासून स्वतःला वाचवा.